पंढरपूर शहर आणि तालुक्यात दिवसेंदिवस वाढत्या गुन्हेगारीने डोके वर काढले असून असाच एक प्रकार आज पंढरपूर शहरात समोर आला आहे. विठुरायाच्या पंढरीमध्ये एकाच आठवड्यात हाफ मर्डरची ही दुसरी घटना घडली असून आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळून नाना निमकर हा तरुण जात असताना पाठीमागून अमित वाठारकर हा अचानक नाना निमकरच्या समोर आला आणि अचानक धारदार धारदार हत्याराने वार करू लागला. जीवाच्या आकांताने नाना ओरडत होता. त्यावेळी आरोपीने निमकरच्या डोक्यात वार करत असताना तो त्यांनी चुकवला आणि त्याच्या खांद्यावर पडला. त्यानंतर तो जमिनीवर पडताच आरोपी तिथून पळून गेला. जवळच असणारे पोलीस कर्मचारी हा प्रकार पाहताच माझ्यासाठी धावून आल्याने आज नेमकं या तरुणाचा जीव वाचला. उपचारासाठी या तरुणाला रुग्णालयात दाखल केली आहे. ही घटना ही घटना घडताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन माहिती घेतली.